सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Lok Sabha निवडणुकीच्या प्रचाराला वेग आलाय. स्वाभिमान पक्षाचे उमेदवार निलेश राणे यांच्या प्रचारार्थ नगरसेवक यतीन खोत यांनी घरोघर प्रचारावर भर देत झंझावती प्रचार केलाय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रंगत वाढत आहे. जाहीर सभांसह घरोघर प्रचार देखील सुरू आहे. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार निलेश राणे यांच्या प्रचारार्थ मालवणात नगरसेवक यतीन खोत आपला झंझावती प्रचार सुरू केलाय. धुरीवाडा येथील महापुरुष काजरोबाला निलेश राणेंच्या विजयाचे साकडे घालण्यात आले. त्यानंतर घरोघर प्रचारावर भर दिला. यावेळी नगरसेवक यतीन खोत, शिल्पा खोत, दीपाली पवार, दिया पवार, शांती तोंडवळकर, महानंदा खानोलकर, विलास मुणगेकर, प्रतिभा चव्हाण, किशोर खानोलकर, आशिष शेंडगे, दीपेश पवार, दिलीप पवार, प्रथमेश वेरलकर, कुणाल खानोलकर, सुनील बागवे, एस के सावंत, प्रणाली गायकवाड, साक्षी मयेकर, अश्विनी आचरेकर, गणेश शिंदरकर, कुशाल आचरेकर, काजल खानोलकर, शिव आचरेकर, प्राजक्ता गांगनाई, चारुशिला आडाव, रुजय फर्नांडिस, सखाराम परब, हेमंत पाडावे, अनिकेत आचरेकर, रंजन लाड, सलोनी हळदणकर, सौबिलिये यांच्यासह अन्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. गेले काही दिवस प्रभागात प्रचाराचा धडाका लावलेल्या नगरसेवक यतीन खोत यांच्यासोबत मोठ्या संख्येने महिला व नागरिक प्रचारात सहभागी होत आहेत. निलेश राणे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास यावेळी नगरसेवक यतीन खोत यांसह नागरिकांनी व्यक्त केला आहे.